चला, आपल्या छोट्या बागमध्ये स्वागत आहे. तुम्ही बघू शकता इथे काही काही रोपे मी लावत होती वर. म्हटलं चला आता बटाटे आतमध्ये तयार झाले असेल तर काढून घेऊ, नसून झाले तरी काढू. कारण का बरं आता ही कॅरी पूर्ण मी गुंतवलेली आहे. बटाटे जिथं वेळ म्हणजे जिथं जागा मिळेल तिथं लावतच होती आणि आज काढण्याचं काम सुरू केलं. बघा असे बटाटे जेव्हा मिळाले ना तेवढा खरंच खूप जास्त आनंद होते. कारण हे असं असते की जमिनीच्या आतमध्ये लागलेले असते तर आपल्याला माहीत नसते किती मिळणार आहे. मग आपण सरप्राईज सरप्राईज आम्हाला आपल्याला मिळत असते जेव्हा आपण काढतो. आणि हे बीसुद्धा बाहेरून आणावं लागत नाही. आपण आपल्या किचनमधूनच एक छोटासा बटाटा घेऊन त्याचे दोन तुकडे जरी लावले ना, पावसाळ्यानंतर कोंब यायला लागले ना बटाट्याला, तर मी ते सर्व याच्यामध्ये लावत गेली होती. आणि बघूयात आपल्याला किती बटाटे मिळते. जेवढे मिळेल तेवढा आनंद तर मला होणारच आहे. आणि मी इतकी खोदत होती ना, जसे जसे बटाटे वर यायला लागले आणि गांडूळ पण बघा किती झालेले आहे, कारण याच्यामध्ये भरपूर अशी माती आहे. आणि बटाटे निघत होते ना तसे तसे माझा उत्साह अजूनही वाढत होता. म्हटलं कितीही मिळो पण आज पूर्ण कॅरी खाली करायची. पण माती पण इतकी छान तयार झालेली आहे आणि गांडूळ पण भरपूर तयार झालेलं आहे. कारण बटाटे लावण्यासाठी माती भुसभुशीत असलेला खूप छान होईल. मी तर खूप खताचा वगैरे सुद्धा वापर केलेला नाही, कारण या कॅरीमध्ये बघा तुम्ही भरपूर असे पानं आहे. खरंच क वेगळी काळजी घेतली ना तर बटाटेसुद्धा खूप होऊ शकतात. हे हा अनुभव मला आला आणि आनंद तर वेगळाच असते, कारण अद्रक, हळद आणि बटाटे हे जमिनीच्या आत असते, हे आपल्याला माहीत नसते किती मिळणार आहे. आणि कधी कधी काय होते, आता एवढी मोठी कॅरी आहे बघा, इथं मी मोहरी पण लावलेली होती, ती पण काढून घेतली, कारण बटाटे काढण्यासाठी. बघा काही बटाटे हिरवेच आहे, अजून हे मोठे झालेले असते, पण मी घाई केली काढायला, कारण जागेची कमी कधी कधी असते. आणि या पद्धतीने जसे जसे बटाटे निघत होते तसे मी काढत होते. एकूण बटाटे छान मिळाले मला. मला खरंच खूप आनंद मिळाला. आपण थोडासा तुकडा लावतो आणि त्याच्यापासून बटाटे मिळते, अद्रक, हळद ह्या सगळ्या गोष्टींचं असंच आहे. आणि त्याचा आनंद खरंच खूप जास्त असते. जो मेहनत करते ना त्यालाच ह्या गोष्टीचा खरंच खूप म्हणजे समजू शकते. बघा इतके बटाटे निघालेले होते आपले. आणि आता हे मिळाल्यावर खरंच आपल्याला अजून काम हे करायचे मग उत्साह आपला वाढत जाते या पद्धतीने. फक्त तुम्ही मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बऱ्याचदा तुम्ही चॅनल बघत आहे पण सबस्क्राईब करत नाही असं मला वाटते. किंवा तुम्ही कमेंट पण करा आणि लाईक करायला विसरू नका. बघा छोटे छोटे बटाटे भरपूर निघाले, एक अद्रकचा तुकडाही निघाला, कारण असं मिळत असते. बघा हे सर्व आपल्याला मिळालेलं आहे आज. आणि माती खूप छान झालेली आहे. जेव्हा अशा पद्धतीने बटाटे तयार होते, पण एक अनुभवसुद्धा आला की पुढच्या वेळेला अजून छान कसं करू शकतो आपण. बघा आता ही आपली भाजी काढून घेतली आणि हे बटाटे किती छान मिळाले. मला तर वाटते दीड दोन किलोच्या जवळपास हे बटाटे होते. छोटे जरा जास्त होते, मोठे कमी होते, कारण मी अजून मोठे झाले असते, अजून पंधरा दिवस जरी ठेवले असते तर. पण धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. आणि याच्यामध्ये मला खूप आनंद मिळाला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, आवडला ना तर नक्की सांगा. बघा बागेमध्ये खूप सुंदर सुंदर फुलं आलेले आहे. धन्यवाद.